मी सध्या उभा आहे परतवाडा ते अचलपूर जो आपला रस्ता आहे, गुरुकुलच्या थोडंसं अलीकडे. तर तुम्हाला रोज तुम्ही जाताना तुम्हाला इकडे उजव्या हातावर दिसत असेल की बाबा या ठिकाणी काय चालू आहे, काय चालू आहे. या ठिकाणी भव्य 51 कुंडीय सहस्र चंडी यज्ञ होणार आहे. शिवाय 18 तारखेपासून भव्य या ठिकाणी रामकथेचं आयोजन चालू आहे. त्यासाठी हा संपूर्ण परिसर तुम्ही पाहत असाल, एकदम असा सज्ज सारा सारा परिसर होऊन गेलाय. एवढं मोठं धार्मिक कार्य आपल्या जुळवा नगरीत होत असल्याच्यानं एक उत्साहाचं वातावरण आहे. तर तुम्ही जर इकडे माझ्यासोबत जर आले तर तुम्हाला मी थोडंसं अंदर जे यज्ञाची काय काय व्यवस्था आहे तुम्हाला सध्या मी दाखवतो. ह्या एकदम तुम्ही पाहणार किती प्रॉपर बांबूचं या ठिकाणी असं करून घेतलं आहे, पूर्ण बांबूचं करून घेतलं आणि याच्यात 51 जे कुंडी आहे या 51 कुंडीची सारी व्यवस्था करणं चालू आहे. आता पूर्ण असं एकदम प्रॉपर एकदम सिस्टमॅटिक प्रकारचं सध्या या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल तर सध्या हे काम चालू आहे. आपण अंदर काही जाऊन आपल्या पायात जोडा चपला आहेत. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की हे जे यज्ञ आहेत, 51 जे यज्ञ आहेत, या यज्ञाची या ठिकाणी मांडणी चालू आहे. वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे यज्ञ आहेत. म्हणजे आणि याच्यात लय जणायले आपल्या जे शहरातले जे लोक आहेत यायले याच्यात सहभागी व्हायचं पुण्य लाभणार आहे. त्या यज्ञाची एकदम प्रॉपर प्रॉपर यज्ञ या ठिकाणी सध्या चालू आहे आणि भव्य असा मंडप या ठिकाणी तयार केला असून या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन कसं आहे, काय आहे, हे जे आयोजक आहेत आमच्या नर्मदा माताजी याच्या सुमुखातून आपण जाणून घेऊ. पण एवढा मोठा यज्ञ सोहळा आपल्या जुळवा नगरीत होत आहे, त्याचं पुण्य तर लाभणारच आहे बुवा आपल्या शहराले. आणि सनातन संस्कृती आहे, सनातन संस्कृती शिकवते की यज्ञ कर्म हे तर आमचं आहे, आम्हाला ते काही दुसरं काही समजत नाही. त्यानं या साऱ्या म्हणजे हा जो या ठिकाणी हा धार्मिक कार्यक्रम राबवला जाणार आहे याची थोडीशी जी आता पुढची काय काय रूपरेषा आहे हे आपण साध्वी नर्मदाजी माता याच्यातून जाणून घेणार आहोत. तर माझ्यासोबत असं एक व्यक्तिमत्व आहे, मूळ आपल्या महाराष्ट्रात जन्मलेल्या साध्वी नर्मदा माताजी आहेत. नर्मदा माताजीला मी सादर प्रणाम करतो. एवढं मोठं शुभ कार्य आमच्या जुळ्या नगरात होत आहे, थोडं सांगा ना बुवा याच्याबद्दल, कारण किती दिवस झाले तयारी चालू आहे आपली आणि त्या कार्यक्रमाचं स्वरूप कसं राहील, व्यापकता कशी राहील आणि नियोजन कसं राहील?
बोलिए सियावर रामचंद्र जी हनुमान जी महाराज की जय. अब मराठी बोल रहे हैं. अपने क्षेत्र में जो कार्य हो रहा है, 51 कुंडीय सहस्त्र चंडी महायज्ञ, श्री संगीतमय रामकथा और विराट राष्ट्रीय साध्वी संत सम्मेलन, इसका एक ही मुख्य उद्देश्य है कि 2013 से मैं इस क्षेत्र से जुड़ी हूँ और सबको पता है कि श्रापित भूमि को अच्छा करने का कार्य सिर्फ संत ही कर सकते हैं. तो भगवान ने मुझे इस क्षेत्र से इसी कार्य के लिए जोड़ा है. तब से मेरे मन में ये है कि चलो इस क्षेत्र का कल्याण हो, ये भूमि पवित्र हो, इस भूमि का उद्धार हो. और मेरी जन्मभूमि भी महाराष्ट्र होने के कारण, महाराष्ट्र एक महान राष्ट्र है, यूपी, एमपी, राजस्थान में सब कुछ होता है, तो मुझे भी लगता है कि मेरे महाराष्ट्र में क्यों न हो, क्योंकि माझा जन्म महाराष्ट्राच्या भूमीमध्ये झालेला आहे, म्हणून मला असं वाटतं की चला आपल्या क्षेत्रामध्ये पण वरचे संत खाली आले पाहिजे, त्यांचे चरण माझ्या भूमीला लागले पाहिजे आणि त्यांच्या चरणाने भूमी पवित्र होऊन या क्षेत्राचा उद्धार होऊन या क्षेत्राचं कल्याण झालं पाहिजे. आणि अचलपूर भूमी तर आधी अचल होती, परंतु तिला पुन्हा अचल करण्यासाठी आपल्याला हे कार्य करण्याची आवश्यकता आहे. कारण धर्माचा प्रचार, सनातन संस्कृती नेहमीसाठी टिकत राहावी आणि या यज्ञामुळे या भूमीचा उद्धार व्हावा, या भूमीच्या क्षेत्राचं कल्याण व्हावं आणि ही भूमी पवित्र व्हावी. कारण इतक्या संतांना आपल्या इथे आणण्यासाठी फार काही परिश्रम करावे लागते. परंतु मला असं वाटतं की चला UP, MP, राजस्थानमध्ये इतके मोठे मोठे संत येतात, यज्ञ होते, मग आपल्या महाराष्ट्रात का नाही? कारण आपला महाराष्ट्र आपला महाराष्ट्र ही पण एक संतांची भूमी आहे. म्हणून मला पण असं वाटतं की चला अचलपूर परतवाडा क्षेत्रामध्ये संतांचे पाय या भूमीला लागावे, यज्ञ यागाच्या माध्यमातून या भूमीचा उद्धार व्हावा आणि कथा कीर्तनाच्या माध्यमातून या भूमीचं कल्याण व्हावं. आणि हे भव्य दिव्य आयोजन इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे की मला असं वाटायचं की चला मागच्या वेळेस मी 9 कुंडीय महायज्ञ केलं, नंतर 11 कुंडीय केलं, यावेळेस सहचंडी महायज्ञ 51 कुंडीय व्हावं और सहस्त्र पाठ व्हावे. या भूमीमध्ये जे अतृप्त आत्मा आहे, ज्या काही शक्त्या आहे, यांना पण मुक्ती मिळावी आणि या भूमीतले जे लोक आहे सुख शांती समाधान मिळावं, यांना लक्ष्मीची प्राप्ती व्हावी, यांना आरोग्य प्राप्त व्हावं आणि या पूर्ण क्षेत्राचं कल्याण व्हावं. कारण अचलपूर तालुका आणि अमरावती जिल्हा इतका मोठा आहे की व्यापक प्रमाणामध्ये आहे आणि आपल्या क्षेत्राचं कल्याण आपल्याच हातामध्ये आहे, पण आपण ते कोणत्या संतांच्या माध्यमातून करू शकतो. म्हणून मला असं वाटलं की चला या क्षेत्रामध्ये माझ्या माध्यमातून 3 यज्ञ व्हावे. तर यावर्षी 51 कुंडीय सहचंडी महायज्ञ करण्याचं आयोजन मी केलेलं आहे आणि मला असं वाटतंय की हे कार्य आमचं सर्वांचं आहे, सर्वांच्या कल्याणाचं आहे. म्हणून मला सर्वांनी तन मन धनाने या कार्यामध्ये सहभाग करावा आणि हे कार्य इतकं मोठं व्हावं, कारण सहचंडी महायज्ञ हे देवीचं आहे. म्हणून मला यावर्षी वाटलं की चला भारतातल्या सर्व साध्व्या आपण बोलवाव्या, कारण साध्वी पण एक तपस्विनी असते. माझी कलश यात्रा पण माताजीच्या मंदिरातूनच आहे, वाघा माताच्या, ती पण एक आदिशक्ती आहे. म्हणून मला असं वाटतं की चला या सर्व साध्व्यांनी इथे यावं आणि या भूमीचं एक कल्याण करावं, या भूमीचा उद्धार करावा आणि ही भूमी पवित्र करावी. आणि हे कार्य आपलं 17 जानेवारी पासून चालू होणार आहे. 17 जानेवारीला आपल्या इथे भव्य दिव्य कलशयात्रा होईल, ती वाघामाताच्या प्रांगणातून निघेल आणि आपल्या थोडे थोडे आपले रस्ते करत करत पूर्ण मिरवणूक, पूर्ण परिक्रमा आपल्या एरियातून परतवाडा शहरातून निघेल. आणि ह्या शहरातून निघताना अनेक साधू संत या यात्रेमध्ये येणार आहे, अनेक साध्वी येणार आहे. त्यांचं स्वागत आपल्या क्षेत्रातल्या लोकांनी करावं, कारण त्या नेहमी नेहमी कधी येईल काही सांगता येत नाही. हा कार्य पण पुढे चालून कधी होईल हे पण आपल्याला सांगता येत नाही, पण आलेली संधी आहे ही लोकांनी आपल्या भाविक भक्तांनी गमावू नये आणि या संधीचा लाभ घेऊन ही 17 तारखेची कलश यात्रा परिपूर्णतेने पूर्ण करावी. यामध्ये अनेक दिंडे आहे, अनेक ढोलपथक आहे, येणारे साधू संत आहे आणि आपले सगळे भाविक भक्त आहे आणि आपल्या माता माऊली आहे, कारण त्यांनी कलश यात्रेमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात मला मातांनी सहकार्य करावं.
कारण माझं साध्वी संत संमेलन पण मातांचंच आहे आणि यामध्ये मातांनी जर सहयोग केला तर अजून हे कार्य उठून परिपूर्ण होईल.
बरोबर.
आणि
माताजी, मला एक सांगा, किती तारखेपासून आपला भागो म्हणजे याचा कालावधी थोडासा सांगा थोडक्यात.
आपलं सहस्रचंडी महायज्ञ 18 ते 26 तारखेपर्यंत आहे. 18 तारखेला सकाळी 5 वाजतापासून वेदांचे पाठ होईल, 7 वाजतापर्यंत ते चालेल. 7 पासून तर 12 पर्यंत आपलं सहचंडी महायज्ञ होईल. त्यानंतर 1 तास जेवणाची वेळ हे करू. नंतर 3 ते 6 पर्यंत राममोहनदासजी रामायणी आंतरराष्ट्रीय प्रवक्ता यांची श्री संगीतमय रामकथा होईल. त्यानंतर 1 तास आपलं साध्वी संत संमेलन होईल. ज्या साध्वी संत आपले बाहेरून आलेले आहे त्यांचे 2 शब्द आम्हाला ऐकायला मिळेल, त्यांचा सत्संग होईल. त्यानंतर रासलीला होईल 8 ते 10 पर्यंत. नंतर आपल्या कार्यक्रमाला भोजनाने समापन होईल. पण दिवसभर आपलं अन्नछत्र 9 दिवस चालेल आणि हे महायज्ञ पण 9 दिवस चालेल. याची सांगता 26 जानेवारीला होईल आणि 12 वाजता पूर्णाहुती झाल्यानंतर महाराजींच्या कथेतून कीर्तनाच्या माध्यमातून याचं समापन होईल आणि भव्य दिव्य 26 तारखेला महाप्रसाद होईल आणि सगळ्या साधू संतांची विदाई, त्यांचा सन्मान, त्यांचं स्वागत आपण करून त्यांना विदा करू. 26 तारखेला कीर्तनाच्या माध्यमातूनच आपल्या समापनाची वेळ राहील. आणि जे 18 पासून ते 26 पर्यंत आपले साधू संत येणार आहे त्यांचा सन्मान, आपले ब्राह्मण देवता येणार आहे त्यांचा सन्मान आणि येणारे जे काही अतिथी आहे त्यांचा सन्मान या 7 दिवस केला जाईल. आणि भगवंताची प्रतिष्ठेला आता 1 वर्ष पूर्ण झालेलं आहे, तर प्रतिष्ठेच्या निमित्ताने आणि माघ मासाच्या निमित्ताने हा आपला कार्यक्रम आहे की भगवंताची प्रतिष्ठा कित्येक वर्षाच्या नंतर आपल्या भारतामध्ये झाली, म्हणून रामजीच्या उत्सवाच्या निमित्तानेच हा कार्यक्रम चालू आहे. बस या निमित्ताने हे कार्य चालत असताना भगवंताला एकच माझी प्रार्थना आहे की या अचलपूर तालुक्याचं, अमरावती जिल्ह्याचं कल्याण व्हावं, या भूमीचा उद्धार व्हावा आणि या क्षेत्राचं कल्याण व्हावं, ही भूमी पवित्र व्हावी आणि या भूमीचा उद्धार व्हावा. बस या कार्यामध्ये मला सगळ्यांचं सहकार्य आवश्यक आहे. म्हणून सर्वांनी तन मन धनाने माझ्यासोबत उभं राहून या कार्याला पूर्णतेकडे नेण्याचा प्रयत्न करावा. जय सियाराम.
तर माझ्यासोबत विष्णू मोहनदासजी महाराज आहेत. ते हिमाचल प्रदेशमधले असे व्यक्तिमत्व आहे की ते या ठिकाणचे लय मोठी जबाबदारी पण. महाराज, बताइए, किस प्रकार का धार्मिक कार्य अपने शहर में होने जा रहा है?
ये भव्य दिव्य भगवत कृपा से ये आपके शहर में आयोजन होने जा रहा है और बहुत समय से, बहुत काल से चल रहा है। ये भगवत कृपा से ये 108 रामचरित मानस का पाठन चल रहा है और ये 108 रामचरित मानस पूरी हो चुकी है ये जिस जगह पे। और नर्मदा दासी की माता जी की अथक प्रयास और 4 महीना से यहाँ तप कर रही हैं और ठाकुर जी की यहाँ ये विद्वान शिव जी का रुद्राभिषेक निरंतर नित्य ये चल रहा है। और हम सब कुल्लू मनाली हिमाचल प्रदेश से यहाँ इस क्षेत्र के कल्याण के हेतु के लिए ये आयोजन को रखा गया है और भव्य दिव्य आप सब इसमें अथक सबको प्रयास करें कि इसमें शामिल हो, इसका लाभ उठा सकें। जय जय श्री राम, जय जय श्री राम, जय जय श्री राम।